नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 न्यूज. देश 2029 मध्ये पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच पाहण्यास इच्छुक आहे, असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये केलंय. शिवसेना ठाकरे खासदार संजय राऊत यांनी मोदी यांचा पुढील वारसदार महाराष्ट्रातून ठरेल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तो ठरवेल असं भाकीत केल्यानंतर त्याला उत्तर देत पंतप्रधान मोदी हे सक्षम असून त्यांचा उत्तराधिकारी शोधण्याची काहीही गरज नाही, असं फडणवीस यांनी म्हटलंय. गेल्या दशकभरात देशाच्या आरोग्य क्षेत्रातील पायाभूत सुविधांमध्ये मोदी सरकारने मोठ्या प्रमाणात सुधारणा घडवून आणल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलंय. प्राथमिक ते उच्च माध्यमिक स्तरापर्यंत या सुधारणा घडवल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. हिसारमधील अग्रोहा येथील महाराजा अग्रसेन वैद्यकीय महाविद्यालयाच्या आवारातील महाराजा अग्रसेन यांच्या पुतळ्याचं अनावरण शहा यांच्या हस्ते झालंय. यावेळी त्यांनी नव्यानं बांधलेल्या ICU कक्षाचं उद्घाटन व पदव्युत्तर वसतिगृहाची पायाभरणी शहांच्या हस्ते करण्यात आली. कोथरूडमधील रस्ते आणि पाणी प्रश्नासंदर्भात राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या संदर्भात महापालिकेच्या पाणी पुरवठा आणि पत विभागानं तातडीने वस्तुनिष्ठ अहवाल सादर करावा अशी सूचनाही त्यांनी केली असून अहवालाच्या आधारे पुढील आठवड्यात बैठक घेण्यात येणार आहे. कोथरूड मतदारसंघातील पाणी आणि रस्त्यांच्या समस्येसंदर्भात चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानी बैठक झाली आहे. राज्याच्या विधिमंडळाची पूर्वीसारखी प्रतिष्ठा राहिली नाही. लोकांच्या मूलभूत प्रश्नांवर चर्चा होण्याऐवजी कुठल्या विषयावर बोलण्यावर आपल्यास प्रसिद्धी मिळेल याचा विचार करत चर्चा घडत असल्याची खंत विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी व्यक्त केली असून विठ्ठल मंदिराजवळ शिंदे आणि होळकर घराण्यांचे पारंपरिक वाडे आहेत. हे वाडे विठ्ठल भक्तांच्या सुविधेसाठी तयार केले गेलेत. प्रस्तावित पंढरपूर कॉरिडॉर राबवताना अशा इमारतींचे नुकसान टाळले जाईल, मात्र तरीही याचा काही भाग त्यात आल्यास येथे येणाऱ्या लाखो वारकऱ्यांना सुरक्षेसाठी हा विकास होणं गरजेचं असल्याचं शिंदे यांनी सांगितलंय. 4 दिवसांपूर्वी धाराशिवच्या कळंबमध्ये एका महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला होता. धक्कादायक बाब म्हणजे हा मृतदेह सरपंच संतोष देशमुखांना अडकविण्यासाठी ज्या महिलेचा वापर करण्यात येणार होता तिचा असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. त्यामुळे या प्रकरणाला वेगळंच वळण मिळण्याची शक्यता असून ही महिला 5 वेगवेगळ्या नावांनी वावरत होती असा दावाही अंजली दमानिया यांनी केलाय. दमानिया इथवरच थांबल्या नाही तर पोलिसांनी जागेवर पोस्टमॉर्टम केला आणि अंत्यविधी उरकला असाही आरोप दमानिया यांनी केलाय. शिवसेना ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संजोग वाघेरे यांच्या पत्नी महापालिका स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा उषा वाघेरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या शहर कार्यकारिणीच्या बैठकीला हजेरी लावल्यानंतर आता संजोग वाघेरे यांनी राष्ट्रवादीचे आमदार विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या स्वागताला हजेरी लावली आहे. त्यामुळे वाघेरे हे राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी 31 मार्च रोजी शासकीय सुट्टी असताना मंत्रालयात कक्षाधिकारी तसेच सचिव स्तरापर्यंतचे अधिकारी ठाण मांडून होते. काल शेवटच्या दिवशी शासनाचे विविध विभागाचे 177 पेक्षा अधिक शासन निर्णय काढण्यात आले असून हे सर्व निधी वितरणाचे आहेत. 26 मार्च रोजी विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलं असून 3 आठवड्यांच्या अधिवेशनानंतर लागलीच वित्त विभागानं मंजूर केलेल्या निधी वितरणाची धांदल सुरू झाली आणि आर्थिक वर्षाच्या शेवटी शनिवारी गुढीपाडवा आणि ईद अशा 3 दिवस शासकीय सुट्ट्या आल्या. मात्र चालू आर्थिक वर्षातील मंजूर निधी 31 मार्च पर्यंत वितरित न झाल्यास तो परत जात असतो. त्यामुळे सुट्ट्या असूनही गेली 3 दिवस मंत्रालयात अधिकाऱ्यांची धावपळ असल्याचं पाहायला मिळालंय. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी LPG गॅसच्या किमतीमध्ये मोठी कपात केली आहे. 19 किलोचे व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत 41 रुपयांनी कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या नवीन किमतीत आजपासून लागू करण्यात आल्यात. ऑइल मार्केटिंग कंपन्यांच्या दर कपातीच्या निर्णयामुळे ढाबे, रेस्टॉरंट आणि हॉटेल व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळालाय. राज्यातील ऊसाचा गळीत हंगाम अखेरच्या टप्प्यात आलाय. गाळप सुरू केलेल्या 200 पैकी 189 कारखान्यांनी गाळप संपवून धुराडी बंद केली आहे. मार्च अखेर 80 लाख टन साखर उत्पादन झालंय. गाळप साखर उत्पादन आणि उतार्यात कोल्हापूर विभाग आघाडीवर असून अंदाजापेक्षा सुमारे 9 लाख टनांनी उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपामध्ये प्रार्थना करणाऱ्या 700हून अधिक लोकांचा मृत्यू झालाय. याशिवाय 60हून अधिक मशिदी उद्ध्वस्त करण्यात आल्यात. या आपत्तीतील मृतांचा आकडा चौथ्या दिवशी 1700 पेक्षा जास्त झाला असून म्यानमार सैनिकांनी ही माहिती दिली आहे. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.